झाली त्यामध्ये या ठिकाणी सहा गाड्या उत्तेजनार्थ क्रमांकाच्या मानकरी झाल्या त्या सहा गाड्या फक्त नाव वाचतोय बैलगाडी मालक बैलांचं आणि याच नाव घेतलं जाणार आहे फक्त त्यांच्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या चिठ्ठ्या केल्या जातील चषकासाठी आणि जे बक्षिसाची रक्कम आहे ती एकत्रित केली जाईल आणि सर्वांना समान वाटून दिली जाईल असं आयोजकांचं म्हणणं आहे आणि त्यानुसार या ठिकाणी पंचाने दिलेल्या निर्णयानुसार या ठिकाणी निकाल जाहीर केला जातो आहे आजच्या मैदानातील पहिली उत्तेर् क्रमांकाची मानकरी गाडी आहे विठ्ठल ढेकळे एकशे तास क्रमांक एक वरून पाहलेली गाडी सुंदर असे गाडी पहा विठ्ठल ढेकळे एकशे याची या ठिकाणी सुंदर असे गाडी पारे डावीला पहाला संभाजीनगर एक्सप्रेस संतोष शेठ चनसे बलराम पुरे सरवण खान यांचा या ठिकाणी ओमकार पाळाला आणि त्याच्या संग्राम सुंदर असे गाडी पाहाली होमकार आणि संग्रामची गाडी ते आजच्या महिला या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले आदरणीय जगदीश दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य करार तालुक्यातलं एक ओपनच भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील दुसरी उत्तीर्णनाटक क्रमांकाची मानकरी आहे तास क्रमांक तीन वरून आलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न कुमारी आदिरा राजेंद्र माने मार्तंड ग्रुप गोळेश्वर ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तीर्नाटक क्रमांकासाठी पात्र असे गाडी पाहिले आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी आदिरा राजेंद्र माने मार्थंड ग्रुप गोळेश्वर यांच्या नावावरती या नशीब नशीमावलं गावीला पाळाला शिवराज भाऊ उंबोले कराड एसआय ग्रुप कराड रिस्क ग्रुप कराड निर्लेकरांचा या ठिकाणी नि लखन पाळाला आणि त्याच्यातला उजला पाळला साई सागर नको बारामती याचा या ठिकाणी पक्षा पाळला सुंदरची गाडी पाहली आणि पक्ष्याची गाडी आणि पक्षाची गाडी सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हरने त्या आजच्या मैदाना या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील त्रिस्त्री उत्तेजनाट्य क्रमांकाची मानकरी गाडी आदरणीय जगदी दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त शिवराज दादा जगताप युवा प्रतिष्ठान वडगाव हवेली आयोजित कराड तालुक्यातलं एक मानाचं परंपरेचं मैदान आणि आजच्या मैदानातील तिसरी उत्तीर्णार्थ क्रमांकाची गाडी आहे तास क्रमांक चार वरून पाहायची गाडी जय श्रीराम श्रावणी दत्ता शिंदे श्याम बाबा आस्टेकर सातारा या गाडीचा उत्तीर्णार्थ क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहली जय श्रीराम प्रसन्न श्रावणी दत्ता शिंदे पाटकर श्याम बाबा अष्टेकर याच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं सुंदर गाडी पाय दावीला पारा शालिग्राम चोरगे मारुबिडवाडी ओझीला चालक शालिग्राम चोरगे मारुगडेवाडी यांचा स्वामी आणि त्याच्या गुंड गुंडा पवार नांदवड याचा या ठिकाणी सुंदर पहाडा सुंदरची गाडी पाहिली स्वामी आणि सुंदरची गाडी ते आजच्या मैदानात या ठिकाणी चार नंबर उत्तेजनाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील उत्तेजनाथ क्रमांकाचे चौथे बैलगाडी मालक आहेत आदरणीय जगदीश दादा जगताप यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सुंदर असं मैदान झालं त्या मैदानातील चौथे उत्तेजनाथ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून राहिली गाडी श्रीनाथ साहेब मोहिल मोठ धुमात सुसगाव डबल महाराष्ट्र केसरी पलवान चंद्रहार दादा पाटील भाळवणी या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहिले उज्वला पाहाला नाथ नाथसाहेब प्रसन्न मोहेगाव सचिन शेठ गरत वरचे उडे आणि अर्णव साळुके यांचा या ठिकाणी बक्कासूर पाळाला आणि त्याच्याला सदाभाऊ कदम मास्तर रेटरेकर यांचा या ठिकाणी बक्कासूर आणि महिब्याची गाडी सुंदर गाडी आणि बबलू चालक ते याच्या मैदाना या ठिकाणी उत्तेजनाचे मालिके ठरले आदरणीय शिवरा दादा जगताप युवा प्रतिष्ठान वडगाव हवेली कराड तालुका यांच्या महादर्शनाखाली सुंदर असं मैदान कराड तालुक्यातलं एक परंपरेचं मैदान झालं आणि या मैदानातील पाचवी उत्तीर्णार्थ क्रमांकाची गाडी आहे तास क्रमांक सहा वरून आली गाडी श्री शिवसाई प्रसन्न सचिन कनसे वाघेरी साईराट आणि लक्षाची गाडी ही आजच्या मैदानातील पाचवी उत्तीर्णार्थ क्रमांकाची मानकरी गाडी सुंदर असे गाडी पाहले शिवताई प्रसन्न सचिन कनसे वाघेरी यांच्या या ठिकाणी नावावरती सुंदर असे गाडी पाहले डावीला पहा संदीप उर्फ पिंटू शेट मोडक वडके यांचा या ठिकाणी सुंदर उर्फ कॉकटेल आणि जुला पाहला वैष्णवी मोहनराव मध्ये एम एम ग्रुप नका यांचा या ठिकाणी राजा सुंदर असे गाडी पाहली कॉकटेल आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणि बाळू मांडवे करावी ते याच्या मैदानातील या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले सहावी उत्तेजनाटक क्रमांकाची गाडी तास क्रमांक सात वरून पाहली गाडी श्री बडे बाबा शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगड पणवेल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावी उत्तीर्णार्थ क्रमांक म्हणून पात्र सुंदर असे गाडी पाहिले उजला पाला बडे बाबा बसव शिवान तुषार घोरपडे सदा सदाशिवगड स्वर्गीय शेठ फडके दादा सरकार विगर पणवेल याचा या ठिकाणी सर्जा पळाला आणि त्याच्यातून डावीला सुरले आणि शिरोडेकरांचा निशान पळाला सुंदरचे गाडे पळाले सरज आणि या ठिकाणी उत्तेजनाचे ठरले या ठिकाणी शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय जगदीश दादा जगताप त्याचबरोबर यशवंतराव मोहिते सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन यशवंतराव मोहिते सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदरणीय जगदीश दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त परंपरेचे एक भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि तीन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली तृतीय द्वितीय आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत क्रमांक नऊ वरून लावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरणप्पा शाळगाव कालगाव या गाडीचा तृतीय क्रमांक गाडी पाहिले ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरणप्पा शाळगाव कालगाव यांच्या या ठिकाणी नावावरती लशी आजमावलं सुंदरसे या ठिकाणी गावचा साज पाळाला गावीला पाहिला सिशा रुपेश पवार निलेश पाटील सावकार कालेकर यांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्याच्या त्याच्यातला उजवीला आबी साळुके कालेकर यांचा या ठिकाणी दबंग पाळाला सुंदर असा या ठिकाणी गावचा साज पारा दबंगानी आणि सुंदर ती आजच्या मैदानी या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आदरणीय जगदीप दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं शिवराज दादा जगताप युवा प्रतिष्ठान वडगाव हवेली कराड तालुका यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली संपन्न झालेलं कराड तालुक्यातलं एक मानाचं मैदान आणि महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक परंपरेचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक आठ वरून आलेली गाडी काळूबाई प्रसन्न मोरदरी या गाडीचा क्रमांकाला सुंदर असे गाडी सुंदर गाडीला पाहिला काळूबाई प्रसन्न मोरदरे रोहिदास बापू चोरगे स्वप्नबाब चोरगे घनश्याम दादा जगदाई वलखड यांचा या ठिकाणी हरण्या पाला आणि त्यांच्या जोडला लाला देवराज देवराष्ट्रे यांची या ठिकाणी बुलट पहाले सुंदरची गाडी पाहली हरणे आणि बुलटची गाडी सुंदर गाडी आणि या ठिकाणी बारीक जाऊन देवराष्ट्रे कराय ती आजच्या मैदानात या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आदरणीय जगदीश दादा जगताप वडगाव हवेली यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान जे मैदान संपन्न झालं शिवराज दादा जगताप युवा प्रतिष्ठान यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी कारण नशीब आजमावत असताना या ठिकाणी नशिबाने साथ देत नव्हतं पण आज या ठिकाणी साथ दिली ताज क्रमांक दोन वरून पाहिली गाडी बाबू सेट माने घरणे की निसर्ग गार्डन कात्रज या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर असे गाडी पाले डावीला पाला बाबू सेट माने घरणे गे बाळासाहेब माने घरणे गे यांचा या ठिकाणी राजा आणि त्यांच्याजुला उजूला पाहला निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा या ठिकाणी सप्त हिंद केसरी सुंदर सुंदर असे गाडी पाले राजा आणि सुंदरची गाडी सुंदर गाडी प्रशांड्यावर भव्य मैदानातील मैदानातील एक नंबर चे मान कर या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त छात्यांचं आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आपण या ठिकाणी